नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या ट्यूबवर या यूट्यूबवर यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज आपण अष्टविनायक दर्शनातील शेवटचा असा अष्टविनायक असलेल्या रांजणगावचा महागणपतीची माहिती जाणून घेतो. अहमदनगर की आता पुढे काही काळानं अहिल्यादेवी नगर होईल. ते पुणे या महामार्गावर अगदी महामार्गालगत चिटकूनच महागणपतीचं मंदिर रांजणगाव येथे आहे. रांजणगाव हे पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात येते. पुणे ते शिरूरच्या दरम्यान शिरूरच्या अगोदर 20 एक किलोमीटरवर रांजणगाव आहे आणि पुण्यापासून रांजणगाव हे 50 किलोमीटर अंतरावर दूर आहे. या मंदिरात असलेली जी मूळ मूर्ती आहे ती फारच 12 हात अनेक चेहरे अशी असलेली असल्याचं लोक तिथं सांगतात. आणि ही जी मूळ मूर्ती आहे ती खाली मंदिराच्या गर्भ म्हणजे खाली जे बिळत किंवा त्याला हे म्हणतात त्यात ती ठेवलेली आहे. आणि वर मूळ म्हणजे साधारण गणपतीची मूर्ती असून त्या मूर्तीसोबत रिद्धी सिद्धी पण आहे. या मंदिराचा <clears throat> जे समोरचं <clears throat> हे आहे सभागृह, ते किबे की जे एक मोठे संस्थानिक होते आणि पेशव्यांच्या काळातले मुख्य सरदार पण होते, त्यांनीही केलेलं आहे. आणि मूळ मूर्ती ज्या गाभाऱ्यात आहे त्याचं बांधकाम पेशव्यांनी केलेलं आहे. त्या मंदिराची रचनाच अशी केलेली आहे की दक्षिणायन आणि उत्तरायण याच्या अगदी मध्य काळात या गणेश मूर्तीवर सूर्यकिरण पडतात आणि यामुळं मूर्ती अगदी पाहण्यासारखी म्हणजे दैदिप्यमान अशी असते. इथे मुक्कामासाठी पण भाविक निवासस्थान पण मंदिरातर्फे आहे. विविध लॉज पण इथं उपलब्ध होतात. आणि तसं पुणे अवघ्या म्हणजे तसं रहदारी जाम नसली तर अवघ्या अर्ध्या पाऊण तासात येतं, तर इकडं अहमदनगर पण 1.25 ते 1.5 तासात पोहोचता येतं. त्यामुळं ऐन महामार्गावर असलेले हा गणपती, त्यामुळंच भाविक कोणत्याही वेळी आले तरी ते त्यांना बाहेरून का होईना दर्शन घेता येतं, कारण रात्री 9 नंतर महागणपतीचं मंदिर भाविकांसाठी बंद झालेलं असतं.
तर एकूण आपण अष्टविनायकातील आठही गणेशांची अगदी त्रोटक माहिती मी तुम्हाला दिली. त्यात पहिला होता मोरगावचा मोरेश्वर, त्यानंतर सिद्धटेकचा सिद्धिविनायक, पुढं पालीचा बल्लाळेश्वर, महडचा वरदविनायक, थेऊरचा चिंतामणी, जुन्नर लेण्याद्रीचा गिरिजात्मज आणि अवतूरचा विघ्नेश्वर आणि त्याच्या अगदी शेवटच्या ह्याच्यावर असलेला रांजणगावचा महागणपती. पण एकंदरीत जे पुराणातही याच्यात सांगितलं जातं की अशा क्रमानं अष्टविनायकाचं दर्शन घ्या म्हणजे तुमची अष्टविनायकाची यात्रा सफल होईल. पण ते तसं द्रविडी प्राणायाम असल्यासारखा प्रवास आहे. तर समजा तुम्ही मराठवाडा, विदर्भ आणि जळगाव या परिसरातील असताल तर तुम्ही सर्वप्रथम महागणपती म्हणजे रांजणगावचं दर्शन घ्यावं. तिथून सिद्धटेकला जाऊन सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यावं. तिथून मग मोरगावला जाऊन मोरेश्वराचं दर्शन घ्यावं. तिथून थेऊरचा चिंतामणीचं दर्शन घ्यावं आणि थेट पाली किंवा महड घाटावर रायगड जिल्ह्यातलं आणि पाली आणि महड येथे असलेली बल्लाळेश्वर आणि वरद विनायक या दोन्ही गणपतीचं दर्शन घ्यावं. परत खंडाळ्याचा घाट वर चढावा. तिथून पुढं लोणावळ्याच्या थोडं पुढं आलं की मग तुम्ही तिथून चाकणकडं जो एक बाह्य रस्ता काढलेला आहे त्यानं चाकण मार्गे जुन्नर गाठावा आणि मग तिथेच ओझरचा आणि लेण्याद्रीचा हे दोन्ही गणेशाचं दर्शन घ्यावं आणि मग आपापल्या मार्गाने आपल्या गावाकडे मार्गस्थ व्हावं. हा सोयीस्कर असा मार्ग मला वाटतो. तुम्हाला काय वाटतं त्याच्यावरती आज तुर्तास एवढं. आणि आपली अष्टविनायक दर्शनाची ही जी व्हिडिओ मालिका आपण आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवरून तुमच्यापर्यंत त्रोटक माहितीसह मी सादर केली, ती आपण पाहिली, ऐकली, त्याबद्दल तुम्हा सर्व गणेश भक्तांचं हार्दिक अभिनंदन. तुम्हाला पुढील गणेश उत्सव म्हणजे गणेश आता अनंत चतुर्थी दर्शीच्या पण शुभेच्छा आणि पुढील गणेश उत्सवाच्या पण शुभेच्छा. तुर्तास एवढंच. धन्यवाद.